खेडी शिवार अयोध्यानगरमधील आमचे लक्ष्मीनारायण नगर आहे, तिथे आम्हाला रस्ते नाही, गटारींची व्यवस्थित सुविधा नाही. तर आमचं एकच म्हणणं आहे की आम्हाला वेळ लवकरात लवकर रस्ते तयार करून द्यावेत त्यांनी, कारण पावसामुळे आमच्या मुलांचेही खूप हाल होतात आणि रस्ता नसल्यामुळे येण्या जाण्याकरता बी आम्हाला खूप त्रास होतो तिथे. तर आमचं निवेदन आहे की आम्हाला लवकरात लवकर रस्ते करून द्यावे आणि वेळोवेळी आमच्याकडे येऊन त्यांनी लक्ष द्यावे की गटारी साफसफाईबद्दल बी त्यांनी थोडीशी नोंद घ्यावी. बस इतकंच म्हणणं आहे आमचं.
यापूर्वी पण पाठपुरावा केला आहे का तुम्ही या बाबतीत?
हो, यावेळी आधी पण केलेलं आहे. आता आम्ही हे दुसरं तिसऱ्यांदा निवेदन द्यायला तेवीस तेवीस सात दोन हजार चोवीसला आज दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर आज पण दिलेलं आहे बारा सहा दोन हजार चोवीसला.
या
सत्तावीस सत्तावीस तारखेला पण सत्तावीस दोनला पण दिलेलं होतं आम्ही दोन हजार चोवीसला.
यापूर्वी कोणी अधिकारी येऊन गेले का तुमच्याकडे पाहणीला वगैरे?
नाही, याआधी कोणीच येऊन गेलेलं नाही आहे.
आता काय आश्वासन दिलं आहे आयुक्तांनी?
बोरवले साहेब आलेले.
आता आम्ही आमच्या रस्त्यांबद्दलच त्यांना निवेदन दिलेलं आहे की आम्हाला लवकरात लवकर रस्ते करून द्यावे पावसाळ्याच्या ह्याच्यामुळे, कारण मागील एकदा पुलावरनं दोन तीन व्यक्तींची अशी घटना घडून गेलेली आहे की पूल वाहून गेला, त्यावेळेस एक माणूस पण वाहून गेलेला आहे त्याच्यात. रस्ते नव्हते, र- मुलांना याय जायला पण त्रास होतो.
सामाजिक कार्यकर्ता आहे. श्री लक्ष्मीनारायण नगर इथे एक एक सात ते आठ वर्षापासून राहत आहे. आमची समस्या आहे हे जे महापालिकेचा इतका भोंगळ कारभार आहे, आम्ही वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा कोणतेच अधिकारी आमच्याकडे ढुकून सुद्धा बघत नाही. आम्ही बावी सत्तावीस दोन दोन हजार चोवीस फेब्रुवारी महिन्यामध्ये भागवत पल्लवी भागवत गाय गायकवाड मॅडम जे आहे त्यांना निवेदन दिलेलं होतं. त्यांनी सांगितलं का आता महापालिका आता आचारसंहिता आहे, आम्ही तुमच्या गोष्टीचा ख पाठपुरावा करणार आहेत. त्याच्यानंतर सुरेश बोरवले सर जे इंजिनियर आहेत ते आले, त्यांनी इस्टिमेट वगैरे तयार केलं आणि त्यांनी सांगितलं का बाबा विधानसभेचं विलक्षण असल्यामुळे, आचारसंहिता असल्यामुळे हे निकाल लागल्यानंतर आपण पुढे बघू, लोकसभे लोकसभेचं विलक्षण झाल्यानंतर बघू. त्या हिशोबानं आम्ही आज आलो आणि जे आपले महापालिकेला नवीन आयुक्त ढोरे साहेब जे लाभलेले आहेत त्यांची भेट घेऊन त्यांना आम्ही आमच्या समस्या सांगितल्या, त्यांना निवेदन दिलं. त्यांनी आम्हाला सांगितलं का ठीक आहे, तुमचं निवेदन मी स्वीकारून ज्या पल्लवी भागवत मॅडमांशी चर्चा करून पुढील लवकरात लवकर कसं काम करता येईल तिची खबरदारी मी घेतो. आणि आठ लाख ऐंशी ऐंशी लाख हा निधी आमचा मंजूर झालेला आहे रस्त्याच्या कामासाठी. आपले जळगावचे जे आहेत ते प्रत्येकाला माहिती आहे का कुठला निधी कुठेही वळवू शकतात. त्या हिशोबाने आम्ही त्यांना निवेदन दिलं का आमचं लवकरात लवकर काम करण्यात यावं, कारण की प्रत्येक घरामध्ये लहान मुलं वगैरे आहेत, रस्त्याची इतकी बेकार व्यवस्था आहे का कोणी सांगू शकत नाही. कमीत कमी आमच्या वार्डामध्ये तीन ते चार घटना अशा झालेल्या आहेत का गाडी स्लिप होऊन पडलेले आहेत. आज त्यांच्या ॲक्सिडेंटमध्ये हात पाय फ्रॅक्चर झालेले आहेत. याच्यापूर्वी आम्ही रा राजूमामा भोळे यांना सुद्धा निवेदन दिलेलं होतं, त्यांनी बी आम्हाला तेच सांगितलं का बाबा विलक्षण होऊ द्या, त्यानंतर आपण बघू काय करायचं ते.